शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आपलं पुरोगामी राज्य हे अनेक उत्तम पद्धतीचे पायंडे पाडतं आहे आणि त्या शृंखलेमधल्या एक महत्त्वाची कडी म्हणून ह्या महत्त्वाच्या GRकडे आपल्याला पाहता येईल. ज्या मुलींना विशेष करून आर्थिक कारणांमुळे आपलं उच्च शिक्षण पूर्ण करता येत नव्हतं, अशा मुलींसाठी आता उच्च शिक्षणाचा मार्ग हा आता मोकळा झालेला आहे. विकसित भारताचं स्वप्न तोपर्यंत पूर्ण होऊ शकत नाही जोपर्यंत मुली ह्या ड्रायव्हिंग सीटवरती नसतील. पारंपरिकपेक्षा देखील व्यावसायिक क्षेत्रामध्ये जे आहे तुम्हाला आता मुलींचं प्रमाण येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं दिसेल.
राज्यातल्या सावित्रीच्या लेकींना मोफत उच्च शिक्षणाची दारं उघडून देणारा शासकीय अध्यादेश नुकताच आलेला आहे आणि त्याच अध्यादेशाबाबत आपल्यासोबत चर्चा करायला आहेत शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ आणि foreign policy expert doctor Shailendra Devlankar. Sir, स्वागत आहे तुमचं. सर, हा जो अध्यादेश आहे त्याच्यामुळे राज्यातल्या मुलींना 50%वर 100% उच्च शिक्षणामध्ये सूट मिळणार आहे, परीक्षा फीमध्ये सवलत मिळणार आहे. तर या अध्यादेशाकडे तुम्ही कसं बघता?
मला असं वाटतं की शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आपलं पुरोगामी राज्य हे अनेक उत्तम पद्धतीचे पायंडे पाडतं आहे आणि त्या शृंखलेमधल्या एक महत्त्वाची कडी म्हणून ह्या महत्त्वाच्या GRकडे आपल्याला पाहता येईल. आपण राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020ची अंमलबजावणी असेल, नॅकच्या मूल्यांकनामध्ये राज्याला प्रथम क्रमांकावरती घेऊन जाण्याचा आपला प्रकार असेल, या सगळ्याच महत्त्वाचे जे आपण एक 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 प्रयोग हे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये करतो आहोत, त्याच प्रयोगामधला हा एक अत्यंत महत्त्वाचा एक असा पायंडा आहे की ज्याचं अनुकरण संपूर्ण देशातल्या इतर राज्यांनी पण केलं पाहिजे. म्हणून या निर्णयाचं मी अत्यंत मनपूर्वक स्वागत करतो. या निर्णयाच्या माध्यमातून आपल्याला ज्या मुलींना विशेष करून आर्थिक कारणांमुळे आपलं उच्च शिक्षण पूर्ण करता येत नव्हतं, अशा मुलींसाठी आता उच्च शिक्षणाचा मार्ग हा आता मोकळा झालेला आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याकडचं जे ग्रॉस एनरोलमेंट रेशो आहे, म्हणजे उच्च शिक्षणामध्ये किती विद्यार्थ्यांची एनरोलमेंट आहे, त्यामध्ये आपण असं बघतो की मुलींचं प्रमाण वाढवण्याचा मार्ग देखील या माध्यमातून आता पूर्णपणे मोकळा झालेला आहे. आणि आपण हे विसरता कामा नये की आपल्याकडचं जर 65 कोटी पॉप्युलेशन हे 35 वयोगटातल्या आतमधलं असेल, त्यातलं 50% ह्या मुली आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की विकसित भारताचं स्वप्न तोपर्यंत पूर्ण होऊ शकत नाही जोपर्यंत मुली ह्या ड्रायव्हिंग सीटवरती नसतील. आणि त्यामुळे त्यांचा आता हा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे आर्थिक कारणामुळे एखाद्या मुलीचं शिक्षण राहिलं असा प्रकार ह्या राज्यात तरी आता भविष्यात घडणार नाही.
सर, ह्याच्यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS, त्यानंतर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास अशा सगळ्या घटकांचा समावेश ह्याच्यामध्ये करण्यात आला आहे. उच्च शिक्षण हा त्यातला महत्त्वाचा शब्द मला वाटतो किंवा महत्त्वाचा विषय वाटतो.
मुलींना उच्च शिक्षणासाठी अशी सवलत मिळण्याची गरज नेमकी काय होती आणि या ह्याच्यातनं कितपत ती पूर्ण होईल असं वाटतंय?
मला असं वाटतं की याचा विशेष करून जो फायदा आहे म्हणजे आपल्याकडे यापूर्वीच आपण राजर्षी शाहू महाराजांची च्या संदर्भामध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण आपण शिष्यवृत्ती योजना ही राबवतो आहोत आणि त्याच्या माध्यमातून उच्च शिक्षणामध्ये विशेष करून BA, BCom, BScमध्ये आपण 100% रिअम्बर्समेंट देतो कोणा पारंपरिक कोर्सेसमध्ये आणि जे व्यावसायिक कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये 50% रिअम्बर्समेंट देतो. म्हणजे आपल्याकडे मुलींना खरं तर ह्या 2017-18पासूनच आपल्याकडे 100% रिअम्बर्समेंट ही ट्युशन फीची आणि एक्झाम फीची ऑलरेडी होती, जी राजर्षी शाहू शिष्यवृत्ती योजनेच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी दोघांनाही मिळते आहे. परंतु जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत त्याच्यामध्ये 50% होतं.
हो.
त्यामुळे आता जी विद्यार्थिनीला इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल किंवा अशा स्वरूपाने की ज्या ठिकाणी फीज ही थोडीशी हायर एंडला असती पारंपरिकपेक्षा, अशा ठिकाणी त्यांना जो ॲक्सेस आहे तो आता अगदी सहजपणे मिळणार आहे आणि तिथं त्या क्षेत्रामध्ये मुलींचं प्रमाण हे येत्या काळामध्ये वाढणार आणि ते वाढणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पारंपरिकपेक्षा देखील व्यावसायिक क्षेत्रामध्ये जे आहे तुम्हाला आता मुलींचं प्रमाण येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं दिसेल.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो आता. हे एक महत्त्वाचं पाऊल आपल्या राज्य सरकारने टाकलेलं आहे या अध्यादेशाद्वारे. आणखीन काय सुधारण्याची आवश्यकता आहे जेणेकरून मुलींचं शिक्षण आणखीन सुकर होऊ शकतं? या प्रश्नाने शेवट करावा असं वाटतंय.
आणि मला असं वाटतंय की आता ही योजना आपल्याला सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांना या योजनेच्या संदर्भामधली माहिती देणं हा एक भाग आहे. दुसरं म्हणजे राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 जे आपण राज्यामध्ये राबवतो आहोत आणि ज्याच्या माध्यमातून मुलींमध्ये देखील किमान कौशल्य ही कशा पद्धतीने निर्माण करता येतील, ज्याच्या माध्यमातून त्या रोजगाराभिमुख बनतील, या दृष्टिकोनातनं प्रयत्न होणं हे गरजेचं आहे.
हां, बरोबर.
आणि जे प्रयत्न आता आपण आपल्या उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाच्या माध्यमातून भविष्यामध्ये करायला सुरुवात केलेली आहे. म्हणून 24-25 पासून आपलं राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 हे देखील अंमलात येत आहे. मला असं वाटतं की आपण अत्यंत योग्य दिशेने जातो आहोत आणि ज्या माध्यमातून महाराष्ट्राचा म्हणजे केवळ आर्थिक प्रगती नाही तर आपल्या सामाजिक प्रगतीच्या दृष्टिकोनातून देखील अशा स्वरूपाच्या प्रोॲक्टिव्ह स्टेप ज्या आपण घेतो आहोत त्या फार महत्त्वाच्या आहेत.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. या अध्यादेशाबद्दल आणखीन तुमच्या मनात काय प्रश्न आहेत हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आपण शैलेंद्र सरांपर्यंत ते नक्की पोहोचवू, त्यांना परत आपल्या प्लॅटफॉर्मवर बोलवू. तोवर द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.